नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा 81वा. या पाठमध्ये आपण 7 एप्रिल 2024चे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनणार आहेत ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ज्युरी सदस्य बनणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? या परीक्षेमध्ये बघा पॅरिस ऑलिम्पिक बद्दल बघा 2 ते 3 प्रश्न नक्कीच परीक्षेमध्ये असणार आहेत, तरी याची संपूर्ण तयारी आपण करून घेणार आहोत. तर बघा पॅरिस ऑलिम्पिक ज्युरी सदस्य बनणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर पर्याय क बघा बिल्किस मीर. बिल्किस मीर ही बघा पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये ज्युरी सदस्य बनणारी पहिली भारतीय महिला बनली आहे. बघा हा प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला दिसू शकतो. तर या बिल्किस मीरला काश्मीरची जलराणी देखील असे म्हटले जाते. प्रश्न दुसरा देखील विचारला जाऊ शकतो. तर काश्मीरची जलराणी खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर बिल्किस मीर यांना म्हटले जाते. त्यानंतर पर्याय अ आहे बघा बिद्याराणी देवी. तर ह्या बघा IWF विश्वचषकात पदक मिळवणाऱ्या बघा पहिल्या भारतीय महिला बनलेल्या आहेत. यांनी कोणते पदक मिळवले आहे बघा IWF विश्वचषकात? तर कांस्य पदक मिळवले आहे 55 किलो वजनी गटामध्ये. त्यानंतर पर्याय ब आहे बघा मीराबाई चानू. तर मीराबाई चानू ह्या बघा पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारी एकमेव वेटलिफ्टर बनली आहे मीराबाई चानू. पुढचा प्रश्न आहे WEF young global leaders 2024मध्ये कोणाचा समावेश झाला आहे? तर पर्याय ब बघा शाश्वत गोयंका. शाश्वत गोयंका यांचा बघा WEF young global leaders 2024मध्ये समावेश झाला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे HICSA 2024मध्ये प्रतिष्ठित जीवनगौरव पुरस्काराने कोणास गौरविण्यात आले किंवा सन्मानित करण्यात आले? तर पर्याय क बघा कपिल भाटिया. कपिल भाटिया यांना बघा HICSA 2024मध्ये प्रतिष्ठित जीवनगौरव पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले. तर प्रश्न HICSA बाबत आहे. तर बघा HICSAचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा hotel investment conference South Asia. Hotel investment conference South Asia असा HICSAचा आपला HICSAचा फुल फॉर्म आहे.
त्यानंतर पर्याय अ आहे बघा तैकान ओकी. तर तैकान ओकी यांना बघा स्टॉकहोम जल पुरस्कार 2024ने नुकतंच सन्मानित करण्यात आले. पर्याय ब आहे मायकेल टलग्रँड. तर प्रतिष्ठित बघा अबेल पुरस्कार या पुरस्काराने बघा मायकेल तलग्रँड यांना सन्मानित करण्यात आले. त्यानंतर पर्याय ड आहे रिकेन यामामाटो. तर रिकेन यामामाटो यांना प्रिट्झकर आर्किटेक्चर पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले रिकेन यामामाटो. आणि HICSA म्हणजेच हॉटेल इन्व्हेस्टमेंट कॉन्फरन्स साऊथ एशियामध्ये प्रतिष्ठित जीवनगौरव पुरस्काराने कोणास गौरविण्यात आले? तर कपिल भाटिया. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय सैन्यात कोणत्या एअर डिफेन्स सुरक्षा प्रणालीचा समावेश करण्यात आला आहे? तर पर्याय ब बघा आकाशतीर. भारतीय सैन्यात आकाशतीर या एअर डिफेन्स सुरक्षा प्रणालीचा बघा नुकतंच समावेश करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकतंच जाहीर झालेल्या अहवालानुसार देशात सर्वाधिक व सर्वात कमी पगार कोठे मिळतो किंवा कोणत्या राज्यात मिळतो? तर याचे उत्तर आहे बघा पर्याय ड दिल्ली व मध्य प्रदेश. तर सर्वाधिक पगार हा बघा दिल्ली या केंद्रशासित प्रदेशामध्ये मिळतो, तर सर्वात कमी पगार बघा मध्य प्रदेश या राज्यामध्ये मिळतो. तर तो साधारणतः किंवा सरासरी किती मिळतो? तर दिल्लीमध्ये बघा सरासरी 14,115, 14,115 एवढा सरासरी पगार मिळतो. तर मध्य प्रदेशमध्ये सर्वात कमी 5,491, 5,491 एवढा सरासरी पगार हा बघा मध्य प्रदेश या राज्यामध्ये मिळतो. सर्वात जास्त विचारलं तर दिल्ली आणि सर्वात कमी मध्य प्रदेश. हा अहवाल कोणी सादर केला आहे? तर international labour organisation यांनी बघा सादर केला आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या क्रमांकाचे राज्य कोणते आहे? तर केरळ. केरळ या राज्यामध्ये बघा 13,761 सरासरी 13,761 एवढा सरासरी पगार मिळतो. त्यानंतर सर्वात कमी दुसरे राज्य तर बघा छत्तीसगड. छत्तीसगड राज्यामध्ये 6,319 एवढा सरासरी पगार मिळतो. यामध्ये महाराष्ट्र कितव्या स्थानावर आहे? तर 18व्या स्थानावर आहे या अहवालामध्ये. त्या महाराष्ट्रामध्ये सरासरी पगार किती मिळतो? तर 7,437, 7,437 एवढा सरासरी पगार हा महाराष्ट्रामध्ये मिळतो.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, NCDFIच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क मिनेश शाह. मिनेश शाह यांची बघा NCDFIच्या अध्यक्षपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आली आहे. आणि हे मिनेश शाह बघा नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डचे प्रमुख देखील आहेत, ज्याची स्थापना झाली होती बघा 1965 साली. आणि मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर आनंद, गुजरात या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. कशाचे? नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड, ज्याचे अध्यक्ष बघा मिनेश शाह आहेत. आणि त्यांचेच बघा NCDFIच्या अध्यक्षपदी देखील नुकतंच नियुक्ती करण्यात आली आहे. तर NCDFIचा फुल फॉर्म काय आहे? तर National Cooperative Dairy Federation of India Limited. National Cooperative Dairy Federation of India Limited असा त्याचा फुल फॉर्म आहे. याचे अध्यक्ष मिनेश शहा बनलेले आहेत. त्यानंतर पर्याय ड आहे बघा जय शहा. तर जय शहा हे बघा आशियाई क्रिकेट असोसिएशन तसेच BCCIचे सचिव आहेत जय शहा. आशियाई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आणि BCCIचे सचिव हे जय शहा आहेत. त्यानंतर पर्याय अ आहे अनिश शाह. तर अनिश शाह म्हणजेच फिक्की FICCI चे अध्यक्ष आहेत बघा अनिश शाह. आणि पर्याय ब आहे समीर शाह. तर समीर शाह हे BBCचे अध्यक्ष आहेत समीर शाह. अनिश शाह आहेत FICCI. Jai Shah आहेत बघा BCCIचे सचिव. पुढचा प्रश्न आहे, बिझनेस इन्व्हायरमेंट रँकिंग 2024मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर पर्याय ड 51व्या. बिझनेस इन्व्हायरमेंट रँकिंग 2024मध्ये भारत हा 51व्या क्रमांकावर आहे. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. पर्याय अ आहे बघा 42व्या. तर भारत हा वैश्विक बौद्धिक संपदा निर्देशांक 2024मध्ये भारत हा 42व्या क्रमांकावर होता. त्यानंतर पर्याय क आहे 108व्या. तर लैंगिक असमानता निर्देशांक 2022मध्ये, लैंगिक असमानता निर्देशांक 2022मध्ये भारत हा 108व्या क्रमांकावर आहे. त्यानंतर पर्याय ब आहे 134व्या. तर मानव विकास निर्देशांक 2022मध्ये भारत हा 134व्या क्रमांकावर आहे. हे दोन्ही निर्देशांक बघा 2022चे असले तरी 2024मध्ये प्रदर्शित करण्यात आले आहे. आणि याच्यामध्ये मानवी विकास निर्देशांकामध्ये भारत 134व्या आणि लैंगिक असमानता निर्देशांक 2022मध्ये भारत 108व्या क्रमांकावर आहे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, दिल्लीतील वन संरक्षणाशी संबंधित समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय अ बघा जस्टिस नजमी वझेरी. जस्टिस नजमी वझेरी यांची बघा दिल्लीतील वन संरक्षणाशी संबंधित समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. पर्याय क आहे निधू सक्सेना. तर महाराष्ट्र बँकेचे MD आणि CEO हे निधू सक्सेना बनल्या आहेत. पर्याय ड आहे शेफाली सरन. तर शेफाली सरन हे बघा प्रेस अँड इन्फॉर्मेशन ब्युरो, केंद्र सरकारच्या प्रेस अँड इन्फॉर्मेशन ब्युरोच्या प्रधान महासंचालक बनले आहेत शेफाली सरन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, DRDO कोणत्या राज्यामध्ये चाचणी केंद्र स्थापन करत आहे? तर पर्याय क बघा पश्चिम बंगाल या राज्यामध्ये DRDO हे चाचणी केंद्र स्थापन करत आहे. तर DRDOचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा Defence Research and Development Organisation, Defence Research and Development Organisation असा DRDOचा फुल फॉर्म आहे, ज्याची स्थापना झाली होती 1958 साली. मुख्यालय आहे बघा नवी दिल्ली आणि सध्याचे अध्यक्ष आहेत बघा समीर व्ही कामत. पुढचा प्रश्न आहे, 19वी SCO सुरक्षा परिषदेची बैठक कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली आहे? तर पर्याय अ कझाकिस्तान. कझाकिस्तानच्या अध्यक्षतेखाली बघा 19वी SCO सुरक्षा परिषदेची बैठकही झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, Myth versus reality platform, myth versus reality platform हा प्लॅटफॉर्म बघा नुकतंच कोणी लॉन्च केला आहे? तर पर्याय ब निवडणूक आयोग. निवडणूक आयोगाने बघा मिथ वर्सेस रियालिटी प्लॅटफॉर्म हा प्लॅटफॉर्म लॉन्च केला आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक आरोग्य दिवस हा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय क 7 एप्रिल. 7 एप्रिल रोजी बघा जागतिक आरोग्य दिवस हा बघा साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असणारे अहोबिलम मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर पर्याय अ आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश राज्यातील हे आहे बघा अहोबिलम मंदिर आणि ते सध्या खूप चर्चेत आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या शहराचे नाव बदलून मायनाक नगरी करावे अशी मागणी केली आहे? तर पर्याय ड अलिबाग. रायगड जिल्ह्यातील अलिबाग शहराचे नाव बघा मायनाक नगरी करावे अशी मागणी बघा नुकतंच करण्यात आली आहे. ती कोणी केली आहे? तर बघा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर.
राहुल नार्वेकर यांनी बघा अशी मागणी केली आहे की अलिबाग शहराचे नाव बदलून मायनाक नगरी करण्यात यावे. तर मित्रांनो, मागील काही दिवसांपूर्वी बघा अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलण्यात आले आहे आणि ते काय करण्यात आले आहे तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असे अहमदनगर जिल्ह्याचे नाव करण्यात आले आहे. तसेच वेल्हे तालुक्याचे नाव काय करण्यात आले आहे तर राजगड हे करण्यात आले आहे. आणि मागच्या वर्षी औरंगाबाद जिल्ह्याचे नाव काय करण्यात आले तर छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबाद जिल्ह्याचे नाव धाराशिव असे करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील काला नामक तांदळाला GI tag प्राप्त झाला आहे? तर पर्याय ब उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्यातील बघा काला नामक तांदळाला GI tag प्राप्त झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, हिंदू पद्धतीने विवाह पार पाडण्यासाठी कन्यादानाची आवश्यकता नाही असा निर्णय कोणत्या उच्च न्यायालयाने दिला आहे? तर पर्याय ब पर्याय क अलाहाबाद उच्च न्यायालय. अलाहाबाद उच्च न्यायालयाने बघा हिंदू पद्धतीने विवाह पार पाडण्यासाठी कन्यादानाची आवश्यकता नाही असा निर्णय बघा दिला आहे. अलाहाबादचे नामकरण काय करण्यात आले आहे तर प्रयागराज. प्रयागराज त्याचे नाव करण्यात आले आहे आणि या अलाहाबाद उच्च न्यायालयाने हा निर्णय दिला आहे. कोणत्या राज्यामध्ये आहे तर उत्तर प्रदेश या राज्यामधील ते आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. याची PDF तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.